सर, असा उपाय सांगा की स्पेलिंग मिस्टेक होणारच नाहीत. यूट्यूबवर एका पालकाने किंवा विद्यार्थ्यांनी केलेली कॉमेंट्स, याच्याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओज आहे की मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक्स का होतात आणि आपण काय करू शकतो. सो आज मी तुम्हाला तीन इझी वेज सांगणार आहे, तीन उपाय सांगणार आहे जे तुम्ही फॉलो करा. त्याच्या अगोदर मी एक प्रश्न तुम्हाला विचारतो आहे की तुम्हाला किंवा जो कोणी लर्नर आहे, स्टुडंट आहे, त्यांना इंग्रजी वाचता येतं का? आता तुम्ही म्हणणार, येस, आम्हाला वाचता येतं, पण स्पेलिंग मिस्टेक्स होतात. सो बघा, मी तुम्हाला एक्झॅक्टली प्रूव्ह करून दाखवतो की असं का होतं. आपण रीडिंग करतो म्हणजे नेमकं काय करतो? मी एक वाक्य घेतलं आहे. आता तुम्हाला हे वाचता येतं, तुम्ही हे वाक्य वाचणार, "Name the geometrical figure which has at least three line symmetries." आता इथे जर तुम्ही ह्याच्यातली एखादी स्पेलिंग्ज लिहायला गेलात तर तुम्ही सांगितलं लाईनची स्पेलिंग लिही, तर विद्यार्थी बरोबर लिहिल लाईन. का? कारण ही छोटी स्पेलिंग्ज आहे आणि ही त्याला पाठांतर झालेली असते. आपलं जे रीडिंग असतं ना, हे रीडिंग ऐकून ऐकून, वाचून वाचून तयार झालेलं रीडिंग असतं. जसं लाईन, LINE आपण पाठांतर केलेलं असतं. आपण हे बघत नाही की इथे I long sound आहे, तो कसा ओळखायचा. ही रीडिंगची जी प्रोसेस आहे आपण समजून घेत नाही. त्याच्यामुळे फक्त आपण शब्द ऐकून ऐकून आणि वाचून वाचून तयार केलेले असतात. त्यामुळे होतं काय बघा, आता समजा हा शब्द तर तुम्हाला वाचता आला, ॲटलिस्ट, ॲट लिस्ट, बरोबर. पण आता हाच शब्द जेव्हा ॲटलिस्ट जेव्हा तुम्हाला लिहायला सांगितला जातो तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काय होतं? ॲटलिस्ट तुम्ही मे बी ॲट बरोबर लिहाल आणि जेव्हा तुम्ही लिस्ट लिहायला जाता त्यावेळी तुम्ही कदाचित जे सोपं असतं, तुम्हाला जे येतं ते तुम्ही लिहिता ॲटलिस्ट. हे तुमच्याबाबत होत असेल डेफिनेटली. याचं कारण काय? आपण रीडिंग करतो, पण रीडिंग करत असताना आपण स्वतःला ऑब्झर्व करत नाही, त्या वर्ड्सना ऑब्झर्व करत नाही की जेव्हा मी इथे ली वाचलं तेव्हा त्या ईसाठी काय तिथे स्वर होता, आय होता का ई होता. मग हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग ह्याच्यातले कुठलीही स्पेलिंग असेल, जसं फिगर शब्द असेल, तुम्ही वाचताना फिगर शब्द वाचला असेल, पण जेव्हा लिहायला जाता तुम्ही FI, आणि जेव्हा गर वाचता, गर ऐकता तुम्ही, तुम्हाला वाटतं GER असे लिहायला पाहिजे, तुम्ही असेच लिहिता. ह्यावेळी तुम्हाला माहिती पाहिजे की हा जो गर आहे हा लक्षात कसा ठेवला पाहिजे की इथे फिगर, सो हे तुमचं कसं सुधारू शकतं याच्याबद्दलच मी तुम्हाला आज काही उपाय सांगणार आहे. बघा, सो फर्स्ट ऑफ ऑल जर तुम्हाला रीडिंग करता येते तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा एखादं पुस्तक वाचता, रीड करता, खास करून तुम्ही मुलांना जर रीडिंग करायला देत असाल, तुम्ही पालक असाल तर एक छोटासा पॅरेग्राफ दर दिवशी द्या आणि त्या पॅरेग्राफमध्ये वाचण्यासाठी फक्त एक सांगून ठेवा, जेव्हा तुझं हे वाचून कंप्लीट होईल, फक्त 15-20 मिनिटात वाचून होईल, त्यावेळी मी तुला याच्यातले 5 किंवा 10 शब्द देणार आहे. म्हणजे मी ते वाचणार आणि तू ते लिहिणार आहेस. जसं की मला तुला कुठलाही याच्यातला सांगायचं असेल की सिमेट्रीज, तर तू जेव्हा तो शब्द वाचशील त्यावेळी तुला हे लक्षात ठेवायचं की सिमेट्रीमध्ये SI नव्हता, SY होता. लक्षात आलं का? मेमध्ये MM आहे हे लक्षात ठेवायचं आहे. सो त्याने काय होतं, मुलं ऑब्झर्व करायला लागतात. अदरवाईज काय होतं, रीडिंगची ही जी प्रोसेस आहे, मुलं फक्त रीड करतात पण ऑब्झर्व करत नाही. सो पहिला उपाय हा आहे की नेहमी एक छोटासा पॅरेग्राफ घ्या आणि वाचन नुसतं मुलांचं रीडिंग डेव्हलप करू नका, तर रीडिंग केल्यानंतर तुम्ही आवर्जून त्याला सांगा, मी याच्यातले 5 शब्द तुला विचारणार आहे. सो जे काही तू शब्द वाचशील ते तुला ऑब्झर्व पण करायचे आहेत. जेव्हा ॲटलिस्ट शब्द वाचला आहेस त्यावेळी तिथे लीसाठी तुला समजून घ्यायचं की ए हा स्वर होता, आय नव्हता. लक्षात आलं का? अशा पद्धतीने तुम्ही, आणि जो बेस्ट वे आहे स्पेलिंग्स इम्प्रूव्ह करण्याचा, स्पेलिंग इम्प्रूव्ह एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये होत नसतात किंवा एका महिन्यामध्ये पण होणार नाही, तर ते कंटिन्युअस प्रोसेस आहे जी तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि जर तुम्ही ही कंटिन्युअस प्रोसेस फॉलो केली तर डेफिनेटली 4-5 महिन्यानंतर तुम्हाला ते सक्सेस दिसायला पण लागेल. तुम्हाला समजायला लागेल की तुमच्या बऱ्याचशा स्पेलिंग्स आता इम्प्रूव्ह झाल्या आहेत, तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स कमी होत आहेत. सो हा बेस्ट वे आहे सर्वात. दुसरा उपाय तुम्हाला सांगतोय जो बऱ्याच जणांना आवडत नाही आणि जेन्युइनली पर्सनली मलासुद्धा हा प्रकार आवडत नाही, पण जर तुम्हाला ह्या गोष्टी होत नसतील तर पाठांतर. पाठांतर करणं म्हणजे सिम्पली जसं तुम्हाला माहिती आहे की at least, ATLEAST, at least, at least म्हणजे कमीत कमी, हे जे आपण शब्द पाठांतर करतो अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अर्थात हे थोडंसं कंटाळवाणं असू शकतं किंवा ह्याच्यामध्ये एन्जॉय करण्यापेक्षा ना आपण थोडं रोबोटिक होतो की शब्द पाठांतर करतोय, पण हा एक प्रकार आहेच जो तुम्ही स्पेलिंग्स पाठांतर जो अगदी म्हणा ना परंपरागत अशाच पद्धतीने आपण केलेला आहे. एक जनरेशन्स त्याच्यामध्येच गेली ज्यांनी असंच केलेलं आहे. जे पालक आहेत माझं ऐकतात त्यांना हे कळत असेल की येस आम्ही हेच केलेलं आहे पाठांतर पद्धतीने, पण तुम्हाला हेही कळत असेल की पाठांतर पद्धतीने ती भीती कमी होत नसते. हां, काही मुलं पाठांतर करून काही लेवलला जातात पण जे ठराविक मुलं असतात, पण मोस्ट ऑफ the जो ग्रुप ऑफ स्टुडंट आहे तो मात्र त्यांची ती भीती तशीच राहते, कारण त्यांना स्वतः ते त्याची ती एन्जॉय करता येत नाही, त्या शब्दांचा जी मजा आहे ती घेता येत नाही.
आणि तिसरा पर्याय हा ॲक्च्युली तुम्हाला करायचा नाही आहे, तो माझ्याकडून होऊ शकतो. जर तुम्हाला शक्य असेल आणि तुम्हाला जॉईन करायचं असेल तर स्पेलिंग फॉर्मेशनची आपली ऑनलाईन बॅच असते. या बॅचमधून मी कुठला स्वर कधी लावायचा, कुठे सायलेंट ठेवायचा, जनरली आपण क म्हणतो तर कसाठी सी कधी लिहायचा, CK कधी लिहायचा किंवा क्यू कधी लिहायचा हे तुम्हाला सांगितलं जातं. जेव्हा आपण झ म्हणतो तेव्हा ES लिहायचा का झेड लिहायचा, सफिक्स शिकवले जातात. सो जनरली तुमची प्रॅक्टिस घेतली जाते, एक महिन्याचा हा कोर्स असतो. सो डेफिनेटली जर ऑनलाईन बॅचमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल, जर तुम्हाला स्वतःहून करायचं नसेल तर डेफिनेटली ऑनलाईन बॅच हा माझा नंबर आहे, याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. तुम्ही सांगू शकता स्पेलिंग फॉर्मेशनसाठी आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी पुढची बॅच असेल किंवा अवेलेबल बॅच असेल तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. हा साधारणतः 35 दिवसाचा कोर्स असतो आणि 1,500 याची फीज असते स्पेलिंग फॉर्मेशनच्या बॅचची. बट I hope अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या स्पेलिंग इम्प्रूव्ह करू शकता. स्पेलिंगला घाबरण्यापेक्षा तुम्ही ह्या टेक्निक्स जर यूज केल्या तर डेफिनेटली तुम्हाला हळूहळू स्पेलिंगबद्दलची भीती कमीसुद्धा होईल. I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल आणि आजपासूनच तुम्ही एक वही कराल आणि त्या वहीमध्ये दररोज एखादा छोटासा पॅराग्राफ वाचून तुम्ही एक डिक्टेशन पद्धतीने त्या स्पेलिंग्स लिहायचा प्रयत्न कराल, आठवण्याचा प्रयत्न कराल. आणि याच्यामध्ये आईवडिलांचा रोल खूप महत्त्वाचा आहे, मला जेन्युअनली वाटतं, कारण फक्त मुलांवर ते सोडून देणं योग्य नाही आहे. तर हे तुम्ही इझिली करू शकता, कारण आत्ताचे आई बाबा सगळेच एज्युकेटेड आहेत. जर आपण पाल्यांना इंग्लिश मीडियममध्ये टाकतोय तर मला वाटतं we are able to take their study, आपण तेवढं त्यांचा अभ्यास डेफिनेटली घेऊ शकतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, मित्रांमध्ये शेअर करायचा आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.